हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल. कशी बघते पिहू. आणि तर वाजल्यात संध्याकाळचे, बघू शकता तुम्ही अंधार पडलाय खिडकीमध्ये. तर स्वयंपाक बनवायचा आहे मला. नाही बनवायचा स्वयंपाक? तर संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि इथं बघू शकता एवढे मोठे भांडे घासले, पिहू झोपली होती. तर हे सगळे ना लवली परलीचे डब्याचे आणि सकाळपासनं असलेले भांडे तशीच होते. पिहू काय झोपली नाही. मग काय दिवसभर तशीच भांडी होती. मग मी काय ते आत्ता घासून घेतली सगळी भांडी. आणि काय आता पिहू झोपली ना, मग सगळं माझं काम झालं, भांडी घासून घेतली, घर झाडून घेतली, सगळं घर काय घाण झालं होतं. का बरं रडते बाळ ग? फोन पाहिजे, नुसता फोन पाहिजे पिहूला. आणि स्वयंपाक करायचा आहे, भाजीला पण काय नाही आहे फ्रीजमध्ये. लवली परली पण ना आईच्या घरी गेला, तर आईच्या घरी गेला त्या पण नाही ता. आणि मी आणि पिहूच आहे, आम्ही दोघी घरी. आता येतात थोड्या वेळाने, है ना. मग त्यांना उद्या स्कूलला जायचं आहे, त्याने येईपर्यंत आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. मायलेकीला बनवायचा ना स्वयंपाक आपण. बसती तू खाले बसती का? पिहू अजिबात बसत नाही. आता जशी जशी मोठी झाली ना तशी तशी आगाव आगाव करते. हां, आणि पिहूचा भात घालायचा आहे. पिहूला भात एक वेळेस घातला ना मग ती शांत राहते, है ना. तर चला तांदूळ भिजायला ठेवते पिहूचे, एक 15-20 मिनटं भिजतील. तर पिहूसाठी ना इंद्रायणी भात घालते मी, तर तिच्यापुरता. आणि लवली परली नाही खात, तो भात चिकट असतोय म्हणून. तर मग ती राहिल्याला मी खाते, है ना पिहू. पिहू आमची एवढी आगाव आहे ना, विचारू नका. बघा आज जांभळ्या झोप नाही गेली. ओ हौशू, हाय करा त्यांना, हाय करा, बाय, <laughs> है ना मम्मा म्हणून. तर बघू शकताय काहीच नाही आहे, फ्रीज पूर्ण खाली आहे. आणि हे जे पातेलं दिसते त्याच्यामध्ये पीठ आहे दुपारचं राहिलेलं. आणि इथं हे कॅरी बॅगमध्ये आहे ती आंबट चुक्याची भाजी आहे. आणि इथं थोडासा शाबू आहे भिजवून ठेवलेला.
इथं बघू शकता तुम्ही, मी इथं पिहूचा भात काय तांदूळ भिजवून काय शिजायला ठेवून दिला तर, आणि तिच्यापुरताच घालते मी थोडासा. तर काय मी इथं शिजायला ठेवलं आहे. आणि जी माझ्याकडं आंबट चुक्याची भाजी होती ती उगी थोडीशीच होती, तर ती कट करून घेतला आहे. आणि त्याला काय चांगलं असं पाण्यात घालून ठेवते, तोपर्यंत एक भात शिजायला ठेवेपर्यंत. आणि इकडं काय आमच्यासाठी मी भात घालून घेते. तर मस्त असं तांदूळ धुवून काय शिजायला ठेवल्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते चवीपुरतं. आणि इथं आंबट चुक्याची भाजी 2 मिनिट काय मिठाच्या पाण्यात ठेवली होती. आता काय ह्याच्यामध्ये मिरच्या घालून घेते. इथं काय मी थोडंसंच मिरच्या घालते, म्हणजे काय पोरी पण काय डाळ भात खातात. तर असं तुरीची डाळ घातली आहे आणि ते काय तुरीची डाळ ते भाजी आणि काय तुरीची डाळ आणि मिरच्या आणि हळद आणि मीठ असं घालून काय शिजायला ठेवून देणार आहे. आणि बघू शकता इथं पिहूचा भात पण काय मस्त असं शिजला आहे पातळ. आता ह्याला काय काढून हे कुकर ठेवून देते आणि कुकरला पण काय एक 3 चिट्ट्या घेते, म्हणजे काय असं डाळ जास्त शिजली तर मग काय जास्त असं मस्त होते. तर भात शिजून आता थंड झाला आहे, तर पिहूला काय खाऊन घेते, खाऊ घालून घेते, खाऊन घेते म्हणते, खाऊ घालून घेते. आणि काय मग ती बसते थोडा वेळ मस्त असं मागे मागे लागत नाही थोडं. तर असं गरम पण आहे, तिला आपण करायचं आहे, काय करावं काय कळणार, भूक लागल्या लय वेळचं, म्हणजे झोपली होती ना ती, तर आता खाते तर भूक लागल्या तिला. तर इथं मी काय भरून घेते तिला पूर्ण. तर पोरी आल्यावर काय मग आपली आपली मस्त असं खेळत बसते. आणखी काय पोरी आल्या नाही, कधी येतात काय माहिती. तर अशी खाते आमची पिहू, काय असं सतवत नाही, फक्त काय खायला ते सतवत नाही, पण काय घेतलं नाही तर मग तिला खूप राग येतो, रडते करते. तर आता काय तिला असं इथं बघू शकता आता डाळ पण शिजून झाल्या माझी. तर काय हे शाबू होता ना थोडासा, ते करून घेते, मग तसाच राहून जातो फ्रीजमध्ये. मग सकाळी करायचं, मग डब्याला वेगळं करायचं, मग हे होत नाही. आणि परली काय खिचडी घेऊन जात नाही, परलीला नको वाटतं खिचडी घेऊन जायला, ते निब्बर होते म्हणून मग तिला आवडत नाही, तिच्यासाठी मग दुसरं बनवावं लागतं. तर खिचडी नाही घेऊन जायची ती, म्हणून काय मी आता संध्याकाळचीच करते, गरम गरम खाल्ली तर खाईन म्हणून. तर 1 चमचा तेल घालून त्याच्यामध्ये थोडीशी जिरे आणि काय वाटलेला लसूण घालून आणि मिरच्या घालून थोड्याशा शाबू घालून घेतला आणि चवीपुरतं मीठ घालून आता ह्याच्यावर लगेच काय शेंगदाण्याचं कूट घालून घेऊन काय ह्याला मिक्स करून 2 मिनिट काय झाकून ठेवते. मस्त असं काय वाफून निघतो. थोडासाच होता म्हणून मी इथं काय तव्यामध्येच करते, उगं एखादं 1-2 मूठ होईल एवढा आहे. तर काय आता मस्त शाबू पण झाला आहे आणि कुकर पण थंड झालं आहे. तर डाळ घोटणीनं डाळ मस्त असं घोटून घेते. जे मिरच्या मी अख्ख्याच घातल्या होत्या ते घोटल्यावरच काय मस्त असं मिक्स होत्यात.
आणि काय मस्त असं मिक्स झाला, डाळ मस्त शिजली होती. तर आता फोडणी देऊन घेते मी. तर 2-3 चमचे तेल घालून काय त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून, वाटलेलं लसूण घालून काय थोडंसं हिंग घालून फोडणी दिले. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून असं बनवलं. बघू शकता इथं मस्त असं बनलं आहे, उकळी पण आली. आणि आता मी जेवायला घेतले माझ्यासाठी. लवली परली आईच्या घरी मॅगी खाऊन आल्यात म्हणून नाही जेवायच्या त्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. पिहू पण मस्त खेळत बसल्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.